Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा, because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
लोणारमध्ये ढगफुटी सदृश्य पाऊस पडला असून डोणगावातही पावसाचा कहर आहे. नदी नाले तुडुंब भरले असून अनेक गावांचे संपर्क तुटल्याने जनजीवन विस्कळीत झाले आहे. कांचन नदीला पूर आल्यामुळे मालेगाव वाशिम रस्ता बंद झाला आहे. लोणार शहरात व तालुक्यात मुसळधार पावसामुळे ढगफुटी सदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. वडगाव तेजनकर गावाला अक्षरशः झोडपले आहे. शिवाय संततधार पावसामुळे डोणगाव व ग्रामीण भागाचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. रात्रीपासून पडत असलेल्या पावसामुळे डोणगाव व ग्रामीण भागाचा संपर्क तुटल्यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. मादनी, शेलगाव देशमुख, आरेगाव, बेलगाव, गोहेगाव, राजगड, जनुना, विठ्ठलवाडी, पांगरखेड, विश्वी, कणका व इतर गाव खेड्यांचा संपर्क तुटल्यामुळे तसंच नदी नाल्यांना पूर आल्यामुळे ग्रामीण भागाचे जनजीवन विस्कळीत झाल्याचे चित्र आहे. विशेष म्हणजे डोणगाव येथील कांचन नदीला पूर आल्यामुळे मालेगाव वाशिम रस्ता बंद झाला आहे. या संदर्भात जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाशी संपर्क साधला असता त्यांच्याकडे या संदर्भातील अधिकृत माहिती उपलब्ध नव्हती.